नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, अंकशास्त्र व वास्तुशास्त्र सल्लागार. आज आपण बोलणार आहोत तो विषय म्हणजे कार्तिक स्वामी दर्शन. कार्तिक स्वामी दर्शन तुम्ही 2025मध्ये कधी घेऊ शकता? आपणाला माहीत झालं असेल की आता अश्विन महिना संपलेला आहे व कार्तिक महिन्याची सुरुवात झालेली आहे. शिवलीलामृत या ग्रंथात 13व्या अध्यायामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख आहे की कार्तिक महिन्यात कृत्तिका नक्षत्रावर जो कोणी पुरुष कार्तिक स्वामींचं दर्शन घेईल तो 7 जन्म भाग्यवान होईल. त्याच्याकडं कधीच लक्ष्मीही कमी पडणार नाही. त्याला सर्व प्रकारची सुखे मिळतील व तो त्याचं आयुष्य हे समाधानानं व समृद्धीयुक्त असं जगेल. पण या दिवशी एक काळजी घ्यायची आहे की कार्तिक महिन्यात कृत्तिका नक्षत्रावर स्त्रिया हे कार्तिक स्वामींचं दर्शन नाही घेऊ शकत. ही गोष्ट तुम्ही व्यवस्थितपणे लक्षात ठेवायची आहे. पण जो पुरुष कार्तिक महिन्यात कृत्तिका नक्षत्रावर जो कार्तिक स्वामींचं दर्शन घेईल तो नक्कीच 7 जन्म भाग्यवान होईल. त्याच्याकडे अपार असं धन येईल व तो आपलं जीवन हे समृद्धपणे जगू शकेल. याचा उल्लेख तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथामध्ये 13व्या अध्यायामध्ये मिळतो. आता आपण पाहूया की कार्तिक महिन्यात कृत्तिका नक्षत्र हे कधी येत आहे. 6 नोव्हेंबर ही अशी तारीख आहे की त्या दिवशी गुरुवार आहे व त्या दिवशी कृत्तिका नक्षत्र हे रात्री 3:28 पर्यंत आहे. बरेच जणांचा असा भ्रम होतो की कार्तिक स्वामींचं दर्शन हे त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजे कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला घ्यायचं असतं. ही पौर्णिमा तुम्हाला 5 नोव्हेंबरला यावर्षी आलेली आहे. परंतु तुम्ही जर का या दिवशी जर का दर्शन घेतलं तर त्या दिवशी कृत्तिका नक्षत्र नाही. म्हणजे जे आपण शिवलीलामृत या ग्रंथात बघितलं की कार्तिक महिन्यात कृत्तिका नक्षत्रावर जो पुरुष कार्तिक स्वामींचं दर्शन घेईल तो 7 जन्म भाग्यवान होईल. जर का तुम्हाला या योगाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही यावर्षी 6 नोव्हेंबर 2025 रोजी या दिवशी तुम्हाला गुरुवार आहे, याच दिवशी तुम्हाला हे कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे व आपलं आयुष्य हे समृद्ध करायचं आहे.
आता बरीच वर्ष झालं की मी स्वतः या गोष्टीचा अनुभव घेत आहे आणि वर्षानुवर्ष ही उत्तरोत्तर आर्थिक प्रगती होताना दिसत आहे. आमच्याबरोबर आमचे काही मित्र पण आहेत, तेही या गोष्टीचा चांगलाच लाभ घेत आहेत. मला एवढंच वाटतं की मला पाहणारे जे कोणी असतील त्यांनीही 6 नोव्हेंबर गुरुवारी कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यावं व आपलं जीवन हे नक्कीच समृद्ध बनवावं. Thank you.